आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गावातील प्रतिष्ठित सहकारी महिलाताई शिवप्रेम याच्या आई पूजाताई नादरे यांचं सहकार्य विज्ञान प्रयोगशाळेसाठी शिवणकामानिमित्त लाभलं आहे. शिवणकाम आणि भरतकाम या दोन्ही गोष्टीमध्ये त्यांचा हातखंडा चांगला असून आमच्या शाळेतील दोन्ही शिक्षिका अर्थात गव्हाणेताई आणि गायकवाडताई या देखील विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शिका आहेत, त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सोबत इयत्ता सहावी आणि सातवीच्या इच्छुक विद्यार्थिनी ज्यांना शिवणकाम किंवा भरतकामामध्ये आवड आहे त्या इथे आहेत. साध्या सोप्या कामांचं प्रात्यक्षिक जसं की काचगुंडी करणे, गुंडी लावणे अशा काही ज्या गोष्टी असतील त्या इथे मुलींना समजून दाखवल्या जात आहेत.
आता सांगून हे दोरा कुठून कुठून ते लावायचा कसा?
हे बॉबिन आहे, बॉबिन आहे. बॉबिनमधून इथून दोरा इथून दोरा जायचं, इथून हे होत आहे आणि मग नंतर इथून शिलाई मारायची आपल्याला इथून. अशी मारायची आहे. हे वरी घ्यायचं, हे मागचं, हे असं खाली दाबायचं, नंतर पुन्हा चालू करायचं, शिलाई मारायची, नंतर बंद करायचं, दोरा कापायचा, पुन्हा एकदा कट करायचं, पुन्हा एकदा डबल शिलाई मारायची.
घ्या तुमच्याकडे दाखवून. नाही हो सर, मी सहज सांगते.
विचारून तर घ्या, काय हरकत आहे.
आपण गावात जी मशीन बघतो त्याच्यावर काय करतो, कशाने हलवतो ते पॅनल? पायाने हलवतो. हा, आणि मग ह्याच्यात आहेत का पायाने हलवायला काय? नाही. कशावर चालू आहे? बटन चालू आहे. म्हणजे आपली पायानं पॅनल हलवायची मेहनत वाचली आणि तेच लक्ष आपल्याला कुठं देता येईल जास्त? आपल्यावर मिशनवर देता येईल जास्त.
मशीनवरती म्हणा, मशीन
हा, आणि मग ज्या डिझाईन बनवायच्या आहेत त्याच्याकडे जास्त जेवढं कॉन्सन्ट्रेट होणार तेवढं चांगलं काम बनणार ते, आहे की नाही?
असं कापायचं. नंतर चौकोनी कपडा घ्यायचा, असा कापायचा, नंतर शिलाई अशी मारायची, असं उलटं करायचं, हे असं डबल रोल करायचा. त्याच्यामुळे जरासं नंतर कट करायचं आपल्याला, पुन्हा अशी शिलाई मारायची.
हां,
आजीचा बटवा तयार झाला.
<laughs> आता याला आपल्याला बंद करायचं आहे, बंद जोडायचं आहे.
फक्त कात्री, सुई, मशीन घरी वापरताना कुणीतरी मोठं सोबतीला असेल तर त्याचा उपयोग करायचा. शिकायची आवड वेगळी, काळजी घेणे अजून जास्ती महत्त्वाचं. ठीक आहे,
हो,
गॅसवर तयार.
फोटो घ्या पूर्ण.
खाली ठेवू का?
छान. नाही नाही, मस्त आलं, मस्त. ठेवून द्या, काय अडचण नाही.
आता हे शिव.
तर अशा रीतीने आजीबाईचा बटवा, छोटेखानी पिशवी, मोबाईलसाठीचं कव्हर, काय म्हणाल, पण ते खूप छान पद्धतीने तयार झाले. तर अशा पद्धतीनं या काही ठराविक विद्यार्थिनींनी आपल्या आवडीने आजच्या दप्तरमुक्त शाळेमध्ये नवीन प्रात्यक्षिक ग्रामोद्योग पद्धतीतलं काम, मशीन शिकणे हे पाहिलं आहे. चेहऱ्यावरचं हास्य सांगतं की त्यांना बरंच काही समजलं आहे. आता हे समजणं, एवढं समजणं सगळ्यात आवश्यक आहे की ज्यामध्ये त्यांनी स्वतःच्या जीवाने लगेच नको करायला, फुलाचे हार ओवणं, काचगुंड्या करणं, छोट्या छोट्या कामाने सुरुवात करावी. मशीनचं काम करताना कुणीतरी मोठी व्यक्तीसोबत असल्याशिवाय हे काम आपण करू नये, हे सर्व विद्यार्थ्यांना खबरदारीची सूचना. चला पुन्हा भेटूयात. बाय.